लय जणांचा केळीचा माल ह्यासाठी रिझल्ट झालाय की त्यांच्या केळीवर तेलकट डाग आणि काळं पोट आलेलं इथं. आणि काळं पोट वरच्या बाजूला नसून आतल्या बाजूला जे आहे फणीच्या आतली बाजू, ह्याला काळ्या पोटचं प्रमाण जास्त आहे. आणि त्यासाठी एक फवारणी या त्या फवारणी काय होतं म्हणजे फवारणी जास्त जरी मारली तरी आपल्या गडावरती डाग पडत नाही कोणत्याही प्रकारचा. आणि ज्या रिझल्ट लय भारी आहे फवारणीचा, त्याच्यामुळे ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सांगतो ते विषय काय आहे. आणि आता बाकीचे जे फवारणी आहेत, अं, समजा डिसीज झालं हे, ते काय होतं आपल्या वीस फॉग मारायला लागतं. फॉग मारल्यामुळे आतपत्रावरती औषध जात नाही. आणि जी वेलेक्स जी फवारणी आहे, Kitomax आणि वेलेक्स, ह्याच्या ह्याने काय होतं माहितीये का, अं, फवारणी आतमध्ये जाते आणि ज्याचा डाग आहे ती गडावरती आपली पडत नाही. आता ही वेलेक्स आणि Kitomax जी फवारणी आहे ह्याच्यामुळे आपल्या गडावरती कोणत्याही प्रकारचा डाग राहत नाही. आणि ह्याचा म्हणजे पाणी जर तुम्ही जास्त जरी प्रमाण केलं म्हणजे अख्खा गड ओला जरी केला ह्याचा आपल्या गडावर डाग पण पडणार नाहीये. आणि आतमध्ये सुद्धा फणीच्या आतल्या बाजूला सुद्धा ह्याचं दाट मारल्यामुळे ह्याचा जी दव येतं पाणी वगैरे म्हणजे औषध ते आतमध्ये जाणार आहे आपलं. आणि ह्याच्यामुळे आपल्या गडावरचा जो काळा डाग आहे आणि तेलकट डाग आहे पूर्णपणे कमी होण्याची मदत होईल. आणि एकदा नक्की जी फवारणी घ्या. आपण हे कुठल्याही कंपनी मार्केटिंग करत नाही, फक्त आपल्याला ह्याचा अनुभव आलाय म्हणून तुम्हाला सांगतोय, बाकी काय नाही. आणि आपण शेतकरी शेवट आपण शेतकऱ्याशीच जाणतो.